हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर मस्तच असाल. तर बघा, आज आहे शुक्रवार आणि काल आपण गुरुवारची जी पूजा मांडली होती त्याची आता उत्तर पूजा करायची असत्या शुक्रवारी. तर मम्मी करायला लागलेलं आहे. तर व्हिडिओ असा शेवट पण कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा, मम्मी इथं अशी उत्तर पूजा करून घ्यायला लागलेली आहे. देवपूजा पण झालेली आहे, बघू शकता अशी. फुलं नैवेद्य काय करायचं मम्मी आता?
तर गाईला चारायचं,
गाय तर कुठं नाहीच आपल्यात.
पाण्यात सोडून द्यायचं, काय करायचं, न्यायचं पाण्यात सोडायचं.
आणि ते ढाळे
डाळे पाच ठिकाणी पाच डाळे टाकायचे.
झाली काय मम्मी उत्तर पूजा करून?
हा झाले. तर बघा, सकाळी लवकर उठून आंघोळ्या वगैरे झाल्या, चहा झाला आणि डब्बं बनवून द्यायला लागतात बरं का पहिलं उठल्या उठल्या. तर डब्बं वगैरे बनवून दिले, नंतर उत्तरपूजा केलेले. तर आता उत्तरपूजा वगैरे झाली, आणखीन इथं चहा घ्यायचा आहे आणि मग नंतर आणि एक भाजी बनवायची आहे, कारण दोन भाजी आपल्याला जेवणामध्ये लागतातच. तर आता आणि भाजी वगैरे बनवायची आणि इथून आणि भांडी कपडे दुसरी काही तर कामं असतात. दुपारी जरा थोडा आराम करायचा, असं दिवस संध्याकाळपर्यंत रुटीन असतंच. तर चला असंच बघत राहा.
मग तू चहा पिणार आहेस का ना?
चहा पिणार आहे तर चहा करायचं.
करतेस काय तेवढा करतेस?
हां नाही, तूच बनवायचं, तुझं चांगला बनवते. नाही अमृता काय करते, चहा छान बनवते, त्यामुळे मी तिलाच बनवायला लावते चहा.
मग
तर चल आता बनव चहा, चहा घेऊन नंतर मग दुसरे कामं करायचे. आणि आज मैत्रिणी थंडी पण जास्त आहे बरं का. तर आज गरम गरम पाण्यानं आंघोळ केली.
बाहेर ऊन पडले तरी.
ती बाकीचे म्हणतात थंडी नाही, पण मलाच थंडी जास्त वाजायला लागली. काय अवघड काम बसले.
चला तर मग आता चहा बनवणार आहे. या सगळेजण चहा प्यायला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा बरं का, विसरताय, आणि लाईक पण करा.
नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? झाला का नाही चहा वगैरे नाश्ता? <clears throat> तर आमचं बघा चहा नाश्ता सगळाच झालेला आहे आणि आता जेवण बनवलं, डब्बा वगैरे बनवून दिले आणि म्हणलं चला आता थोडंसं आराम करू. तर बघा सकाळ सकाळी जेवण बनवायला माझं चालूच आहे. इथं टमाटर वगैरे सगळं चिरून घेते, कोथिंबीर लसूण ह्या सगळ्या वस्तू एकदम अशा हे करून घेतल्या ना चिरून वगैरे, म्हणजे पटकन आपणाला भाजी वगैरे बनवता येते.
आणि आजकाल टमाटर तर एवढे मागले तर आमच्या इकडे चाळीस रुपयाला अर्धा किलो टमाटर झालेत बरं का. आणि म्हटलं चला आज सोयाबीनचे वडे बनवू, भाजी छानपैकी आमच्यात सगळ्यांना आवडतात. म्हटलं तर मस्तपैकी असं सोयाबीनचे वडे बनवू. पहिले मी कधी बनवत नव्हते जास्त करून, पण आपल्या यूट्यूबवर भरपूर असे रेसिपी बघितली सोयाबीनच्या वड्यांची आणि मग बनवल्यानंतर सगळेच लागले खायला, छान बनते छान बनते म्हणाले. म्हटलं चला आपण पण बनवू आता. तर इथं सगळा मसाला वगैरे तयार करून घेतला आणि मग थोडंसं म्हटलं चला आज माडगं पण बनवू. आमच्या मिस्टरांना कसं पहिलं लहानपणी माडगं वगैरे खाल्लेलं आहे ना त्याने, तर त्यांना आता आठवण येते माडग्यांची. ती म्हणतात माडगं बनव माडगं बनव. मग एक दिवस काय केलं मी, काळे हुलगे आणले, मस्त मिक्सरवर डाळ वगैरे केली, फोलं पाकडून वगैरे काढली आणि असं माडगं बनवलं आहे छानपैकी, बघू शकताय. आणि माडगं खायला खूप छान लागतं आणि थंडीच्या दिवसात कसं असं गरम गरम माडगं वगैरे करून खायला छान वाटते. आणि म्हटलं चला बाजरीची भाकर, हे ज्वारीची भाकरी आणि सोयाबीनचे सांडगे, माडगं, वरण भात असं सगळं जेवण बनवले. बनवायचं चालू आहे. पुन्हा द्या दिवाबत्ती पण झाली आहे, बघू शकताय असं. आणि ज्वारीची भाकरी असली ना जरा बरं वाटतं. चपाती खाऊन ना खूप कंटाळा आलेला असतोय, चपाती खायलाच नको वाटत असते. तर आज आमच्या इथं उद्या शनिवारी आमच्या इथं केलेत मी चारच भाकरी, चपात्या आहेत शिळ्या, त्यामुळे मी काय केले म्हणजे भाजीपाल्याला जवळच इथं भरतोय.
भाकरी, चपात्या आहेत शिळ्या, त्यामुळे मी काय केले, चारच भाकरी केल्या. हम्म.
सोमवार आणि गुरुवारी असं गावात जावं लागतं लांब, पण शनिवारी इथं घराजवळ बाजार भरतोय, त्यामुळे इथं जाणार आहे आता बा भाजी मार्केटमध्ये.
फुगत फुगते का नाही भाकरी? फुगली की फुगली. कुठं फुगली फुगली फुगली.
कोण भाजी मार्केट म्हणतंय, कोण बाजार म्हणतंय, आमच्याकडे बाजारच म्हणतात.
आता थंडी वाजायला चालू झाली. आता आज कुठं थंडी आहे?
खरं मी आधीमध्ये माझ्या तोंडात येतं भाजी मार्केट भाजी मार्केट.
सकाळी थंडी वाजते, आज कुठं थंडी आहे तेव्हा एवढी पण?
आणि ज्वारीचं पीठ आता एकदम मस्त दळून दिलेलं आहे, बघू शकता. भाकरी खूप छान येतात.
ते गॅस पुढे थंडी वाजाय नाही पाहिजे मम्मा,
आमच्या इथं कसं सगळ्यांना एक एकच भाकरी लागते, एकच भाकरी खातात, जास्त खात नाहीत. आणि मुलं भाकरी खातच नाहीत, त्यांना लागते चपाती.
गॅस पुढे गरम होते. फॅन लावू आहे,
नको
थंडी वाजायला लागली ना तुला?
पप्पा ना तिकडे.
थंडी वाजायला लागली ना तुला? फॅन लावून बसायचं असते.
चला आता मैत्रिणींनो या जेवायला. आता मी झाले जेवण वगैरे बनवायचं, तर आता आम्ही करणार आहे जेवण, जेवणार आहे. या तुम्ही पण जेवायला. कुणाकुणाला भाकरी आवडते ज्वारीची. आणि आज खूप दिवसातून ज्वारीची भाकरी केली आहे बरं का. चपाती खाऊन कोण आलाय कंटाळा, म्हटलं चला ज्वारीची भाकरी करावी.
बरं आज काय काय बनवलं सांगून टाक.
आणि कसं माहिती आहे, आमच्या मिस्टरांना लागतं माडगं, कारण पहिलं त्यांनी माडगं वगैरे खाल्लेलं आहे, त्यांची आई बनवून द्यायची ना त्यांना, तर ते म्हणले माडगं बनव. म्हणून मी काय केलं, हुलगं वगैरे आणून दळून त्याचं माडगं बनवले. आणि सोयाबीनची सांडग्याची भाजी बनवली, पुन्हा भाकरी बनवली, बस एवढंच. रोज आपण एवढं जास्त प्रमाणात जर बनवलं तर ते काही आपल्या घरातले खात नाहीत, तेवढंच खातात थोडं, त्यामुळे थोडंच बनवायचं आणि खायचं.
हम्म.
जरा छान छान गोष्टी बनवायच्या असल्या तर आपण ते काही कधी तर बनवतो, रोज नाही बनवत. रोज साधंच आपलं जेवण, भात वरण चपाती असंच असते. प्रत्येक घरात तसंच असते, आमच्याच नाही. रोज जर आपण चांगलं बनवायचं म्हटलं तर रोज काय बनवणार एवढं चांगलं.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटतोय लगेच नक्कीच सांगा. आमचं साधे व्हिडिओ असतात बरं का. आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला एक लाईक लाईक नक्कीच करा बरं का. आणि कुठनं पण तुम्ही आमचा व्हिडिओ बघताय कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही तुम्ही कमेंट केली म्हणजे आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवायला चांगला फोर्स येतो, म्हणजे आवडीनं आम्ही बनवतोय. आम्हाला वाटतंय की ताई पण बऱ्याच ताई आमचा व्हिडिओ बघतायत, तर मग आम्ही नवीन नवीन असं व्हिडिओ बनवू. नवीन नवीन म्हणजे असं घरातलाच व्हिडिओ, दुसरा आम्ही बाहेरचा काही व्हिडिओ बनवत नाही. कुठं भाजीला वगैरे गेलेलं हेच असंच साधं व्हिडिओ बनवतोय आम्ही. तर ते तुम्हाला आवडतात का नाही नक्कीच सांगा.
आणि आवडत नसलं तर?
आवडत नसलं तरी पण सांगा आवडत नाहीत म्हणून.
बरं.
तर चला आता एवढा छोटासा व्हिडिओ, बाय.
कुठे चला, कुठे चला?
चला म्हणजे संपूया आता व्हिडिओ.
बर. फुगली नाही की?
नाही नाही फुटणार आता, फुटली ना ते, त्यामुळे नाही फुगत.
का फुगली नाही?
कसं होतंय, ज्वारी वगैरे जर चांगली असली ना भाकरी चांगल्या येतात. आणि आज थंडी दिवसात बाजरी खाल्लेली चांगली असते. आता मी आणणार आहे बाजरी, तर आपण आता बाजरीच्या भाकरी खायची.
आणि बा तुझी भाकरी फुगली नाही म्हणून तू बाजरीला आपल्या ज्वारीला दोष द्यायला लागल्यास व्हय? हो म्हणते. आणि.
माडगं झालंय बघा. आणि हुलग्याचं माडगं असलं ना ते काळं होतंय, त्यामुळे काळं दिसतंय. तर हुले हुलग्याचं माडगं वगैरे कोण कोण खाताय की कमेंट करून सांगा बरं का. मला काही जास्त आवडत नाही, पण आमच्या मिस्टरांनी आवडतंय माडगं वगैरे असं, त्यामुळे मी बनवलंय माडगं.